नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एन ए प्लॉट. हा प्लॉट आपला रत्नागिरी भोके गावामध्ये आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मी पहिला तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करणार आहे की आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये जे नवीन व्हिडिओज येतील त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. हायवेपासून अगदी आपल्याला 5-10 मिनटावर आपला हा प्लॉट आहे. भोके रेल्वे स्टेशन इथून 2.5 किलोमीटरवर आहे आणि आपला रत्नागिरी सिटी एक 15 किलोमीटरवर आहे. बाजारपेठ आपल्याला इकडनं अगदी 3 किलोमीटरवर आहे. लाईटची सोय आपल्या या प्लॉटमध्ये आहे. पाण्यासाठी आपल्याला विहीर किंवा बोरवेल मारायला लागेल. बाजूच्या प्लॉटमध्ये अगदी आपल्याला 40 ते 50 फुटावर पाणी लागलेलं आहे, तर पाण्याचा काहीच प्रश्न नाही आहे. हा आपला 3-3.25 गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट आम्हाला नक्की सांगा. एन ए प्लॉट असल्यामुळे तुम्हाला इकडे शेतकरी दाखल्याची गरज नाही आणि तुम्हाला हा प्लॉट आरामात विकत घेता येईल. ह्या प्लॉटची किंमत मालकाने ठरवली आहे ती 2.5 लाख प्रति गुंठा.